ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड येथे दंगल काबू प्रात्यक्षिक, नुतन वर्ष स्वागत, नाताळाबरोबरच मराठा आरक्षणासंदर्भात होणाऱ्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर खबरदारी. नवीन वर्षाचे स्वागत नाताळ या सणाबरोबरच मराठा आरक्षण संदर्भात चोवीस तारखेला होणाऱ्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर कुरूंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं शहरात लॉंग मार्च काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दंगल काबू पथकाची प्रात्यक्षिके करण्यात आली.
दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे संचलन करण्यात आले. संचलनासाठी राखीव पोलीस दलाची तुकडी ही बोलवण्यात आली होती. नववर्षाचे स्वागत करत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये, नाताळ सणाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात शांतता सुव्यवस्था नांदावी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या वीस दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनाच्या निमित्ताने राज्य सरकारने चोवीस तारखेला याबाबत चर्चा करण्याचं आश्वासन दिल्याने या निर्णयाकडे लक्ष असल्याच्या पार्श्वभूमीवर कुरूंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात शांतता राहावी या दृष्टिकोनातून पोलिसांच्या वतीनं खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस ठाण्यापासून संचलनाला सुरुवात झाली. दर्गा चौक, नवबाग रस्ता, संमिश्र चौक, माळभाग, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पालिका चौक ते पोलीस ठाणे असे संचलन करण्यात आले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे लॉंग मार्च आल्यानंतर प्रात्यक्षिक सादर करण्यात असताना घटनास्थळी जलद गतीने दाखल होऊन परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी कशा पद्धतीनं प्रयत्न केले पाहिजेत, इतर विभागाची मदत कोणत्याही वेळी घ्यायची, इतर विभागाची मदत कोणत्या वेळी घ्यायची, अग्निशामक दलाने पाण्याचा मारा करून दगडफेक करणाऱ्या जमावाला तर लाठीमार व अश्रुधुराचा वापर करून कसे पांगवायचे अशा दंगल काबूची रंगीत तालीम झाली. महानकार्य न्यूजसाठी इसाज खान पठाण, कुरूंदवाड.